शिवपुत्र छत्रपती संभाजी महाराज मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं शंभूराजे मनामनात आणि शंभू जयंती घराघरात या उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला.
छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती 14 मे रोजी असून या निमित्तानं शिवपुत्र छत्रपती संभाजी महाराज मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं शंभूराजे मनामनात शंभू जयंती घराघरात या उपक्रमाचा शुभारंभ पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, आमदार विजयकुमार देशमुख, पालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
शिवछत्रपती संभाजी महाराजांची जयंती 14 मे साजरी होत आहे. आज साजरी होत असताना छत्रपती संभाजी महाराज मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं ह्या वर्षी एक वेगळी संकल्पना घेऊन आलेले आहेत. आज या सगळ्या जनतेला, सोलापूर जिल्ह्यातल्या सगळ्या जनतेला त्या असं सांगण्यात येत आहे की शंभूराजे मनामनात शंभू जयंती घराघरात. आपण छत्रपती संभाजी महाराजांची जयंती साजरी करताना आपल्या घरापासून सुरुवात व्हायला पाहिजे. प्रत्येकाच्या घराघरात संभाजी महाराजांची जयंती सुरुवात व्हावी ही संकल्पना घेऊन छत्रपती संभाजी महाराज मध्यवर्ती महामंडळाचे आता सध्याचे आमचे संस्थापक अध्यक्ष रामभैया जाधव साहेब व तसेच उत्सव अध्यक्ष माननीय निशांतजी सावळेजी या सगळ्यांनी मिळून आणि त्या सगळ्या मध्यवर्तीच्या सगळ्या पदाधिकारी मिळून ही संकल्पना आणलेली आहे. मी सगळ्या जनतेला आव्हान करतो की आपण बघतोय की संभाजी महाराजांची जयंती आपल्या घरापासूनच सुरुवात व्हायला पाहिजे, ही काळाची गरज आहे. आणि प्रत्येकाच्या घरातून सुरुवात झाली तर प्रत्येकाच्या मनात जे संभाजी महाराज आहेत ते आपण सगळ्यांनी त्यांची या जयंती मोठ्या प्रमाणात साजरी करू.
या प्रसंगी मध्यवर्ती महामंडळाचे संस्थापक अध्यक्ष राम जाधव, उत्सव अध्यक्ष निशांत सावळे, माजी नगरसेवक शिवानंद पाटील, उत्सव कार्याध्यक्ष विरेश कलशेट्टी, विश्वस्त मंडळ सदस्य पवन आलुरे, राजाभाऊ गेजगे, संदीप चेळेकर, हरिभाऊ सावंत, श्याम पतंगे गायकवाड आदींची उपस्थिती होती.